कृषी मंत्री यांनी पंधरा दिवसाच्या आत मागण्या सोडविण्याचे आश्वासन देऊन सुद्धा मागण्या पूर्ण न झाल्याने आपल्या प्रलंबित मागण्यांकरिता महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यभरात आंदोलन पुकारले असून गोंदियात सुद्धा कृषी सहाय्यकांनी प्रशासकीय कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांना घेऊन धरणे आंदोलन सुरू केले आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला कृषी मंत्री यांनी पंधरा दिवसांच्या आत प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप मागण्या पूर्ण न झाल्याने कृषी सहाय्यकांनी प्रलंबित मागण्यांना घेऊन प्रशासकीय कार्यालयासमोर आंदोलन पुकारले आहे. कार्यालयातील संपूर्ण काम जलद गतीने व्हावे याकरिता शासनाचे धोरण असते, मात्र सर्व कामकाज मोबाईलवरच करावा लागतो. त्यामुळे शासकीय कामाकरिता लॅपटॉप दिला जावा, कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावरती नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलवून सहाय्यक कृषी अधिकारी असे करण्यात यावे, कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस मिळावा, निविष्ठा वाटपासंदर्भात वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यामध्ये सुसूत्रता येत नसून कृषी सहाय्यकांना वाहतूक भाड्यापोटी आर्थिक भार सहन करावा लागत आहे. तरी मार्गदर्शक सूचनेमध्ये विविध योजनेत कृषी सहाय्यक यांना वाहतूक भाड्याची तरतूद करण्यात यावी, अन्यथा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये निविष्ठा वाटपावर संघटनेचा बहिष्कार असणार असल्याचे आंदोलकांनी म्हटले आहे.
आमचं हे जे आंदोलन आहे हे आम्ही शासनाला पत्र देऊन पाच तारखेपासून सुरू केलेलं आहे आणि याच्याही पूर्वी मागण्या करत होतो आम्ही, परंतु शासन याकडे फक्त आम्हाला हुलकावणी देऊन हा आम्ही तुमच्या मागण्यांचा विचार करू, मंजूर करू, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, शासन तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या मागण्या मंजूर होतील. परंतु आजपर्यंत शासनाने आम्ही मागणी केलेली एकही मागणी मंजूर न केल्यामुळे आम्ही पाच तारखेपासून हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि जोपर्यंत आमचं आन म्हणजे मागण्या पूर्ण होणार नाही, शासन मागण्या पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आम्ही हे काम बंद आंदोलन अनिश्चित कालावधीसाठी ठेवणार आहोत. आमचा कृषी सहाय्यक कोणत्याही दबावाला पडणार नाही. आमची मागणी रास्त आहे, शासनाला कुठलाही त्यामुळे आर्थिक भार येणार नाही आहे आणि आम्ही आमच्या न्याय्य मागण्यासाठी, आमच्या सन्मानासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितार्थ आम्ही काम, शेतकऱ्या जो कृषी सहाय्यक जो आहे हा शेतकऱ्याच्या हितासाठी काम करत असतो, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन काम करत असतो, परंतु ते काम करत असताना आमचा कुठंतरी सन्मान डावलला जातो, आम्हाला साधनसामग्री पुरवठा केला जात नाही. तर ती पुरवठा होण्यासाठी, आमचा सन्मान वाढवण्यासाठी, आमचा सन्मान वाढला तर आमची कार्यक्षमता वाढेल, आम्ही म्हणजे चांगल्या दिलानं, खूप दिलानं आणि उमेदीनं, नव्या उमेदीनं काम करू. जोपर्यंत शासन आम्ही आम्ही ज्या मागण्या शासनाला केलेल्या आहेत जोपर्यंत मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्यातला कृषी सहाय्यक मागे हटणार नाही, मागण्या पूर्ण झाल्याशिवाय माघार नाही.
अ, आमच्या अनेक मागण्या आहेत सर, पण त्याच्यात महत्त्वाची सर्वात जी जुनी मागणी आहे ती दोन हजार चौदापासून आहे की पदनाम बदलणे. ही मागणी दोन हजार चौदापासून आम्ही लावून धरलेली आहे, पण शासनाने अजून याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. वारंवार आम्हाला आश्वासनं दिले की आम्ही बदलून देऊ. आमचे जे समकक्ष तलाठी आहेत किंवा ग्रामसेवक आहेत यांचे पदनाम बदलून बदलून झालेले आहेत, पण आमच्या मागणीकडे शासन हा दुर्लक्ष, पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे.
कृषी विभागाच्या आकृतीबंधास तात्काळ मंजुरी द्यावी आणि त्यामध्ये कृषी पर्यवेक्षक यांची पदे वाढवून कृषी सहाय्यकांच्या पदोन्नतीमध्ये कुंठित दूर करावी आणि महसूल विभागाप्रमाणे आकृतीबद्ध आराखडा तयार करावा, अशा विविध मागण्यांना घेऊन कृषी सहाय्यकांनी प्रशासकीय कार्यालयासमोर आंदोलन पुकारले असून मागण्या पूर्ण न झाल्यास अनिश्चितकालीन आंदोलनाचा इशारा कृषी सहाय्यकांनी दिलेला आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.